प्रेम. लोभ कमी झाल्यानंतर त्याग. हे पहा ॲटोमॅटिक आहे. ॲटोमॅटिक ह्या गुणवत्ता निर्माण होतात, सत्वगुण संपन्नता निर्माण होतात आणि दैवी गुण संपदा निर्माण होतात. हे दैवी गुण एकदा निर्माण झाले, काय करतंय हो मग? प्रेम निर्माण झालं तर प्रेम काय आहे सांगा? What is प्रेम? प्रभूचा डायरेक्ट आशीर्वाद. सोप्या शब्दात प्रेम भावना तुमच्या अंतःकरणात निर्माण झाली ती म्हणजे भक्ती, की प्रभूचा डायरेक्ट आविष्कार प्रेमातून होत असतो. प्रभूची गिफ्ट आहे. प्रभूचा साक्षात्कार प्रेमरूपाने होतो. जे जे भेटे भूत ते ते माणिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. प्रेम भगवंत आकर्षित प्रेमाने होतो. प्रेम आपल्याजवळ असेल तर समजायचं भगवंत आपल्यावर कृपा करतोय. आणि राग द्वेषामध्ये आपण असू नेहमी फुस फुस फुस, प्रभू आपल्याजवळ नाही, प्रभूचा श्राप आहे आपल्याजवळ. प्रभूची कृपा समजायचं. आनंद, प्रसन्नता आणि प्रेम तीन गोष्टी असतील तर ब्रह्मा विष्णू महेश प्रसन्न आहेत समजायचं. प्रेम, आनंद, प्रसन्नता, त्रिदेव प्रसन्न आहेत म्हणून समजायचं. आणि एकदा हे प्रेम म्हणजे भक्ती भगवंताची, भगवंताला आकर्षित करण्याची ब्रह्मांडीय चेतना ह्या पिंडामध्ये आकर्षित करण्याचा जर काही रडार केंद्र असेल तर ते प्रेम आहे. बुद्धी केंद्रातून प्रेम खेचून घेतं महारडाराची. आपले ब्रह्मरंध्र म्हणजे रडार आहे आणि याच्यातून ब्रह्मांडीय चेतना हे पिंड खेचून घेतं.
काय होत असतं त्यामुळे? ब्राह्मी चेतना, प्रभूची चेतना खेचून घेतली प्रेमरूपाने. प्रभू आपल्या पिंडात येतो, तुमच्या कामना ॲटोमॅटिक पूर्ण होतात. हे पहा, राष्ट्रपती यायचा आहे, पंतप्रधान यायचे, पूर्वी मिनिस्टर यायचे तरी रस्ते झाडायचे, आता काही नाही, खड्ड्यातच घालतात त्या मिनिस्टरला, काही झाडत गिडत काही नाही. फक्त बोर्ड लावल्या जातात, त्याला रस्ता दिसू नये, ते बोर्डाकडे पाहत बसतं, ते आपलं स्वागत कोण कोण करायलंय, तो वर पाहतो, खाली खड्डे जातात, मुद्दाम असे बोर्ड लावतात. राष्ट्रपती यायचा असेल, गेस्ट हाऊसचं कसं होतं, सुंदर गेस्ट हाऊस, त्याच्यात किती लाखो रुपये खर्च करतात. दरवाजा लहान असला तर पाडतात, मोठा करतात, कारण राष्ट्रपतीने वाकू नये खाली. अगदी रंगरंगोटी, सगळं फर्स्ट क्लास, ॲटोमॅटिक दिवाळी, रस्ता साफ. प्रभूचं अवतरण पिंडामध्ये जर होणार असेल, सगळ्या त्याचे भालदार चोपदार सिद्ध्या सगळ्या समोर येतात. तुम्हाला काही गरज नाही मागायची, आमचा रस्ता साफ करा म्हणायची गरज नाही, आमचं भलं करा म्हणायची गरज नाही. राष्ट्रपती यायला त्याचं बजेट येत असतं. अरे साधा शिखांचं ते 1000 कोटी रुपये यायलेत, नाही मागणी करायची 1000 कोटी जरा लवकर, काही गरज नाही, ऑटोमॅटिक येतं. 2 ट्रेन जास्त सोडा, काही गरज नाही, ऑटोमॅटिक येणार. अपैसे मनोरथ पूर्ण होतील. प्रभूचं अवतरण या पिंडामध्ये जर होणार असेल, स्वधर्माच्या याच्यातनं सद्गुण संवर्धन एकदा झालं की ती प्रेमशक्ती, ती आनंद शक्ती खेचून घेते सिद्ध्या आणि सिद्धी भांडार ॲटोमॅटिक लाईन क्लिअर होते. म्हणून मागू नका, खेचून घ्यायचं पहा प्रभूला. आपुला तो एक देव करुणी घ्यावा. देव आपला करून घ्या, बाकी काही करू नका. तुकाराम म्हणतात, आपण देवा आमचा संसार चांगला कर, तू ये की नको येऊ. म्हणून राष्ट्रपतीला फक्त घरी बोलवा, पहा तुमच्याही घराचा रस्ता नाल्या साफ होतात की नाही. म्युनिसिपाल्टीत अर्ज द्यायची गरज नाही, फक्त राष्ट्रपतीला चहा पाण्याला बोलवा, चुकून दोस्ताना असला तर सगळं राईट. आणि तो गेला तरी सॅल्यूट मारतात PSI रस्त्यावर तुम्हाला दिसले तर, कारण मोठ्याचे आहेत तुम्ही.
म्हणून म्हटलंय की एकदा तुम्ही उपासना सुरू केली की आपोआप तुमचे मनोरथ, तुमच्या इच्छा, कोणकोणत्या इच्छा असू शकतात? अनंत जन्माच्या इच्छा असू शकतात. मी पूर्ण व्हावं, मला ब्रह्मपद प्राप्ती व्हावी. अजून काही सुप्त इच्छा असतील की माझा संसारही चांगला व्हावा, ॲटोमॅटिक होतो. कारण राष्ट्रपती येणार आहे तुमच्या घरात, देव राष्ट्रपतीच्या रूपात तुमच्या घरात येणार आहे, चिंता करू नका, सगळे येतात, बालदार चोपदार सिद्ध्या सगळं येतात. अवर्णी परमेश्वरात रुक्मरंग प्रगटला, मग परमेश्वरी त्रिवर्णी झाली, तेच रंग मानव रक्तात क्रमशः आले. यातून उत्कर्ष साधायचा आहे, म्हणजे वर्णातीत गुणातीत व्हायचे असा भावार्थ आहे. आपोआप तुमचे मनोरथ पूर्ण होतील, कारण ती शक्ती ती ती अनुकूलता खेचून घेऊ शकते. अशी किरणमाला आपल्याकडून प्रभावित होते. माणसं तुमच्या विरुद्ध होतील तर अशी किरणमाला निघायला सुरुवात होते, आकर्षित होतात, वस्तू आकर्षित होतात. ऑटोमॅटिक लोचुंबकत्व वाढलेलं असतं, ॲटोमॅटिक होतं. मग स्वधर्म करा, ॲटोमॅटिक होईल, मागू नका. याचा अर्थ मागा असं नाहीये, ॲटोमॅटिक होईल. राष्ट्रपती येणार आहेत परभणीला आणि एक लिस्ट पाठवली सेंट्रलला, असं असं झालं पाहिजे. ते म्हणतात तुम्ही कोण बोलणार आहे? रस्ता साफ झाला पाहिजे, नाल्या स्वच्छ झाल्या, काही काही गरज नाही, ॲटोमॅटिक होतात. तुम्ही व्रत नियमन करावे, तुमच्या मनोरथ पूर्ण, तुमचे मनोरथ पूर्ण होण्याकरिता स्वतंत्र पूर्वीच्या पद्धतीप्रमाणे व्रत नियम करत असाल तर करू नका. राष्ट्रपती परभणीत येणार आहे, तुमच्या घरी येणार आहे, असं जर असेल त्यासाठी लेटर करस्पॉन्डन्स करून अनेक पद्धतीनं काहीही करू नका, गप्प बसा. नाही आधी आम्ही केल्याशिवाय उगाच होत होतं का? आधी आम्ही म्युनिसिपाल्टीला म्हणत होतो नळाचा आम्हाला ट्यूब दे, टॅप दे, एखादा नळ, राष्ट्रपती येणार आहेत, दोन माणसं पाठवा स्वच्छ करायला, काही बोलू नका. म्हणून पूर्वीच्या काळात जी पद्धती तुमची व्रत वैकल्य करण्याची होती, कशा करता व्रत वैकल्य करायचं? किती व्रत आणि वैकल्य आहेत? 4-5 दिवस झाले की एखादं व्रत येतंय, कोकिळा व्रत.
कुंजवनात कोकिळा वसंत ऋतूमध्ये कुहू कुहू करते ते ऐकायचं आणि मग पारणं सोडायचं. आता कोकिळाच राहिल्या नाहीत, कुंजबन नाही. आधी तो कुंजबन नाही, अमराई असली पाहिजे. नंतर कोकिळा, ते कोकिळ ते कुहू कुहू कधी ऐकावं, फक्त गाण्यात ते पा कुहू कुहू बोले कोयलिया, कवितेत ऐकू येत आहे. मग काय केलं काही नाही, हुशार लोकांनी कोकिळेचा आवाज यंत्रामधून काढला, टेप केला. मग बाया काय करतात, कोकिळावर त्याचं पारायण सोडायचं, मग टेप रेकॉर्डर लावतात, कुहू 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 सोडलं बरं. काही दिवसानं चंद्रोदय देखील असंच होईल. एकदा चंद्राचा फोटो काढायचा, टीव्हीवर पाहायचा, चंद्रोदय सोडलं, भानगड नाही. असे जे काही व्रत वैकल्य आहेत उपवासाचे, रामनवमी, कृष्ण जन्माष्टमी, अजून 7 दिवसाचे नवरात्र, म्हणजे करू नये असं नाही, पण आता स्वधर्माकडे वाटचाल, त्या टेक्निकलकडे तुम्ही जाऊ नका असं म्हटलंय ब्रह्मदेवाने. एकदा तुम्ही PhDच्या अभ्यासाला लागलात, मेडिकलला गेल्यानंतर बाकीचे पुस्तकं सोडा. पूर्वीची कोणती पद्धती होती देवाकडे जायची? घरचा देव. करू नये असं नाही, पटकन करून मोकळं होऊन त्यांच्यासमोर पूजा करा ना, फार प्रसन्न होतील घरचा देव. काही बाया 2 आणि 3 तास लावतात त्या पूजेला, घासू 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 काही देव तर पातळच झाले. मी काही घरी गेलो, देव पातळ कसा झाला म्हणजे खूप घासला, बरं केलं. त्याच्यापेक्षा लवकर स्नान घाला, ते खुश होतील, तुम्ही त्यांच्यासमोर बसून साधना करा. That is स्वधर्म. तुम्ही व्रत नियमन करावे, कशा करता पूजा आहे हो? कशा करता पूजा आहे? तुमचं मन प्रसन्न करण्याकरिता, तुमचं मन प्रसन्न व्हावं म्हणून पूजा आहे. मन करा रे प्रसन्न. फूल व्हायचं कोणतं? अरे मनाचं फूल व्हा.
मन पुष्प त्याच्या चरणी वाहिलं पाहिजे. भगवंता माझं मन, माझी बुद्धी हे पुष्प म्हणून तुझ्या चरणावर अर्पण करते. साधना नको का? करावी ती पूजा मनेची उत्तम, लौकिकाचे काम काय येथे. मनाने पूजा करा. खरं सांगू, लवकर अशी पूजा करा. हा भगवान धुळीने भरले पाहिजेत असं मी नाही म्हणणार. भगवंत असेल पटकन ती तुमची काय पूजा असेल पटकन करून ठेवा आणि मग मात्र मनाने पूजा करा. भगवंता आता साधा उपचार केला, आता मानस उपचार करतो, मानस पूजा करतो. आपलं मन त्यांच्या चरणी व्हायचं, आपली बुद्धी त्याच्या चरणी व्हायची. आशा आकांक्षा देवा तुझ्या चरणावर वाहते. करावी ती पूजा मनेची उत्तम. अभिषेक मनाने करा, बस डोळे झाकून अभिषेक करा, ती जास्त पावते. मानसिक पूजा म्हणतात त्याला, मानस पूजा. ही जड पूजा, मानस पूजा आणि अतेंद्रिय पूजा. सर्वात्मका ईश्वरा तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची विरा पूजा केली होया पारा संतोषा लागी. तया सर्वात्मका ईश्वरा, छोटा बाळगोपाल कृष्णाची पूजा करण्याकरता मानस पूजा ठीक आहे, पण विश्वप्रभूची नंतरची जी तुम्हाला उपासना करायची त्याला प्रत्येक प्राण अर्पण करा. तया सर्वात्मका ईश्वरा, ब्रह्मांडीय भगवंताची, विश्वप्रभूची, विश्वपतीची आराधना करायची असेल तर स्वकर्म कुसुमांची या विरा, स्वकर्म कुसुम, प्रत्येक कर्म हे फूल आहे. इतकं सुंदर, आता सांगत नाही तो भाग, खूप वेळ जाईल. स्वकर्म कुसुम अर्पण करा, प्रत्येक कर्म चांगलं कर्म अर्पण करा भगवंताला. आपण तो झाडाचे आणतो तेही लोकाच्या. काही लोक फिरायला जातात, ते झाडाच्या फांद्या अशा बाहेर येतात, पटपट पटपट तोडताना दिसतात. ती मालकीन उठायच्या आत ते झाड साफ.
<laughs> आता असं कर्म भगवंताला ते फुलं अर्पण केली, पावली. स्वकर्म कुसुमांची या, स्वकर्म कुसुम, कुसुमासारखे म्हणजे काटे, काट्यासारखं कर्म नाही आपलं. द्वेष नाही, राग नाही, लोभ नाही, भगवंता रागाला अर्पण. कुसुम नाही, नाजूक कर्म, मृदू. आता सांगत नाही ते कोणकोणते असू शकतात. ते कर्म अर्पण करा, सर्वात्मक ईश्वराची पूजा आहे. पूजा केली होय अपारा. अशी पूजा स्वकर्म कुसुम जर तुम्ही अर्पण केलं भगवंताला, भगवंता मी आज पाखरांना दाणे टाकले रे, तुला अर्पण, हे स्वकर्म कुसुम. मी आज भुकेल्यांना अन्न दिलंय, ते अर्पण. मी आज गोड बोलले रे चुकून, ते अर्पण. हे स्वकर्म कुसुम अर्पण केले की अपार शक्ती वाढते. एक दाणा पेरला तर 1000 दाणे निघतात, त्याप्रमाणे वाढते. संतोषा लागी, अरे प्रभू संतोष पावतो. स्वकर्म कुसुम अर्पण करा, लोकाच्या दरवाजातले फुलं नाही, स्वतःच कर्म कुसुम अर्पण करा. याला स्वधर्म म्हटलंय. तुम्ही व्रत नियमन करावे, असे स्वकर्म अर्पण करायचं असेल तर त्यावेळेस जडपूजा सोडून द्या, ब्रह्मदेव म्हणतील, असा भाव इथे. एखादा म्हणेल बाबा नित्य नियम आहे, ठीक आहे, पटकन करा ना.